वापरण्यात येणारा औषध साठा हॉस्पिटलमध्ये सापडलेला आहे. तर मोठी बातमी समोर येते, वाशिम कारंजा शहरातील मॅटर्निटी जनरल हॉस्पिटलवरती कारवाई करण्यात आलेली आहे. यामध्ये अवैधरित्या गर्भपाताच्या संशयावरून आरोग्य विभागाने मोठी कारवाई केलेली आहे. या ठिकाणी गर्भपातासाठी वापरण्यात येणारा औषध साठा या हॉस्पिटलमध्ये सापडला आहे. वाशिम कारंजा शहरातली ही कारवाई आहे. वाशिम कारंजा शहरातल्या मॅटर्निटी जनरल हॉस्पिटलमध्ये ही कारवाई करण्यात आलेली आहे. या ठिकाणी अवैधरित्या गर्भपाताच्या संशयावरून आरोग्य विभागाने कारवाई केलेली आहे. त्यामुळे कारवाईतून काय समोर येतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. या ठिकाणी गर्भपातासाठी वापरण्यात येणारा औषध साठा या हॉस्पिटलमध्ये सापडलेला आहे. किशोर गोमासे आमचे प्रतिनिधी अधिकची माहिती देत आहेत. किशोर, काय नेमका प्रकार आहे, काय नेमकी कारवाई आहे?
आरोग्य पथकानं कारंजातील जर रजनी राठोड यांचं मॅटर्निटी हॉस्पिटल आहे तिथे धाड टाकली. त्यांना अगोदरच शंका होती, कारण काही माहिती पण होती की इथे अवैधरित्या गर्भलिंग चाचणी होत आहे. त्यासाठी आज वाशिम आणि अकोल्याच्या पथकाला माहिती मिळाल्यानंतर त्यांनी त्या हॉस्पिटलमध्ये धाड टाकली असता त्यांना तिथं गर्भलिंग चाचणी करताना आढळल्याचं समजते. अद्यापही जे काही आरोग्य पथक आहे तिथं ठाण मांडून बसलेलं असून ते सद्यस्थितीत कारवाई करत आहे. काही वेळातच पोलीस स्टेशनला गुन्हे दाखल होण्याची शक्यता बोलून दाखवली जात आहे. मात्र वाशिम जिल्ह्यामध्ये मागील महिन्यातही रिसोडमध्ये अशी जे कारवाई आरोग्य पथकाकडून झाली होती, असेच मोठ्या प्रमाणात जर गर्भलिंग चाचणी होत असेल तर कुठंतरी यावर अंकुश बसणं गरजेचं आहे. आजच्या कारवाईनंतर नेमकं काय होते याकडे सगळं वाशिम जिल्ह्याचं लक्ष लागलंय.
निश्चित किशोर, या कारवाईतून काय समोर येते हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं असणार आहे. धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.